चांगला रस्ता नसल्याने पुणे जिल्ह्याच्या मुळशी तालुक्यातील धनवेवाडी येथील युनायटेड क्रेन कंपनी गुजरातला जाणार असल्याची बातमी काही दिवसांपूर्वी नुकतीच प्रसिद्ध झाली होती. मात्र आता ही कंपनी गुजरातला जाणार नसून आहे त्या ठिकाणी मुळशीतच उद्योग करणार असल्याचे कंपनीचे मालक इथेन चोप्रेन यांनी आश्वासन दिले आहे. या कंपनीला संबंधित ठिकाणी चांगला रस्ता बनवून मिळणार आहे. या कंपनीमध्ये 400हून अधिक कामगार असून कंपनी आहे त्याच जागी स्थिर राहणार असल्याने अखेर या 400 परिवारांना दिलासा मिळाला आहे. काही दिवसांपूर्वी या क्रेन कंपनीने चांगला रस्ता नसल्याने गुजरातला स्थलांतरित होणार असल्याचा निर्णय घेतला होता. याची माहिती मिळताच विभागीय आयुक्त डॉक्टर पुलकुंडवार यांनी तातडीने कंपनीचे मालक इथेन चोप्रेन यांना बोलावून घेतले आहे. त्यानंतर त्यांच्याबरोबर बराच वेळ चर्चा केली. यावेळी कंपनीसाठी जाणारा रस्ता देण्याची तयारी प्रशासनाने दाखवली. यावेळी रस्त्याच्या गंभीर मुद्द्याबाबत सकारात्मक चर्चा झाल्याने कंपनी मालकानेही कंपनी गुजरातमध्ये न नेता आहे त्या जागी स्थिर ठेवण्याचा निर्णय घेतला आहे. यानंतर धनवेवाडीला जाण्यासाठी नवीन 110 मीटरपर्यंत रस्ता करण्यात येणार असून त्याची पाहणी PMRDच्या अधिकाऱ्यांनी केली. तसेच या दरम्यान स्थानिक शेतकऱ्यांनी रस्ता करणाऱ्याला परवानगी दिली असून रस्त्यासाठी लागणाऱ्या जमिनीच्या मोजणीलाही सुरुवात करण्यात आली असून लवकरच हा रस्ता सिमेंट कॉन्क्रीटचा होणार आहे. यावेळी कंपनीचे मालक इथेन चोप्रेन यांनी पुण्याचे विभागीय आयुक्त डॉक्टर पुलकुंडवार आणि पुणे उद्योग विभागाचे सहसंचालक राजपूत यांनी गंभीर विषयाकडे लक्ष वेधत योग्य तो मार्ग काढल्याबद्दल त्यांचे आभार मानलेत.